नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा आहे एक होता गणू. हा धडा बालभारती इयत्ता पहिलीचा आहे आणि हे पुस्तक 1997 मध्ये प्रकाशित झालं. गणू नावाचा एक मुलगा होता. तो लवकर उठत नसे, दात घासत नसे, तोंड धुत नसे, रोज आंघोळ करत नसे, कपडे धुत नसे. एकदा गणू बागेत खेळायला गेला. तेथे मनी बसली होती. गणू, मने मने चल आपण खेळू. मनी, मी नाही जा तुझ्याबरोबर खेळत. तुझे तोंड साफ नाही, मी माझे तोंड कसे साफ करते बघ. गणू पुढे गेला. त्याला भेटले एक कबूतर. गणू, कबुतरा कबुतरा चल आपण खेळू. कबूतर, मी नाही जा तुझ्याबरोबर खेळत. तुझे कपडे किती मळके आहेत, माझी पिसे बघ किती साफ आहेत. गणू आणखी पुढे गेला. त्याला भेटला एक कोंबडा. गणू, कोंबडे दादा कोंबडे दादा चल आपण खेळू. कोंबडा, मी नाही जा तुझ्यासारख्या आळशी मुलाबरोबर खेळत. मी बघ किती लवकर उठतो. गणू बरोबर खेळायला कुणीच येईना. मनी येईना, कबूतर येईना, कोंबडा पण येईना. गणू पळत पळत घरी आला. त्याने दात घासले, तोंड धुतले, अंघोळ केली. धुतलेले कपडे घालून तो बागेत गेला. मनी आली, कबूतर आले, कोंबडा आला. सगळे मिळून गणू बरोबर खेळू लागले.